Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balanti. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये श्रद्धासंपन्न उपासिका सपनाताई रतिलाल गायकवाड, गायकवाड परिवारांच्या वतीने आज एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. विशेष रूपाने आज ताईंचा जन्मदिवस आहे. या जन्मदिनाच्या निमित्ताने ताईंना आपण सर्वजण अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री, शुभेच्छा भावना बुद्धवचनाच्या द्वारा या ठिकाणी दिलेल्या आहेत. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. जन्मदिनाचं निमित्त आहे आणि या जन्मदिनाच्या निमित्ताने आपण बुद्धपूजा थोडक्यामध्ये या ठिकाणी संपन्न केली. म्हणजे 38 वर्ष बघा सुखपूर्वक गेले ताईचे. आणखी जे भावी जीवन आहे तर ते सुद्धा अत्यंत सुखपूर्वक जावं. अशाच प्रकारे बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाची सेवा करत राहावी, अशा प्रकारची मंगलमैत्री भावना त्यांच्या प्रती आहे. तसं ताईचा स्वभाव खूप चांगला आहे, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. कारण ज्यांचा तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव असतो, नाही का?
जे बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या तीन रत्नांच्या प्रती ज्यांच्या मनामध्ये श्रद्धाभाव असतो, तर त्यांचं मन हे नेहमी प्रसन्न असते, आनंदी असते, निर्मळ असते. आणि त्यामुळे जीवन जगत असताना सदा सर्व काळ आपण तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव ठेवला पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने भगवंत असे म्हणतात की आपल्याला दीर्घ आयुष्याचा लाभ व्हावा. या संसारामध्ये प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मला दीर्घ आयुष्याचा लाभ झाला पाहिजे, म्हणजे मला आयुष्य खूप लाभलं पाहिजे, आहे की ना? जसं आता आईचं वर्ष आपण बघतो, आईकडे जर पाहिलं तर समजून घ्या 100ही पार केली असेल नाही का, किंवा 70, 80च्या वरच असतील समजून, आहे की नाही? 80च्या वर असतील म्हणजे दीर्घ आयुष्याचा लाभ त्यांना झालेला आहे. तर 86 वर्ष म्हणजे दीर्घ आयुष्य आहे. तर दीर्घ आयुष्याचा लाभ आणि ते पण सुखपूर्वक, ऐक, म्हणजे सुखपूर्वक दीर्घ आयुष्यांचा लाभ आपल्याला प्राप्त होणे हे आपल्या जीवनातील महान आणि असीम असं आपलं पुण्यकर्म असतं. आणि ते आयुष्य आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपल्या कुटुंबाचा सुद्धा त्यामध्ये खूप मोठा हात असतो. कारण चांगल्या प्रकारे जर त्यांची सेवा केली, ऐक ना, चांगल्या प्रकारे त्यांच्या इच्छा आकांक्षा आपण पूर्ण केल्या, त्यांना सर्व प्रकारच्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना जी काही गरज आहे ती गरज त्यांची आपण पूर्ण केली, तर हळूहळू हळूहळू आयुष्य मनुष्याला वाढत असते. नाहीतर बघा, कधी मनुष्याला अन्न नाही मिळालं, औषधी नाही मिळाले, ऐक ना, वेळेवर डॉक्टर नाही मिळाला किंवा चांगल्या प्रकारची त्यांची जर सुविधा जर घेतली नाही, तर मग मनुष्य अल्प अवधीमध्ये मृत्यूला म्हणजे प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे आपल्यावरती सुद्धा डिपेंड आहे की आरोग्य आपल्याला किती प्राप्त करायचं आहे किंवा आरोग्य आपलं कशा प्रकारचं असावं, हे सर्व काही आपण स्वतः आपल्याद्वारा म्हणजे ठरवू शकतो. तुम्हाला जर असं वाटतं की माझं आयुष्य खूप चांगल्या प्रकारचं, मला दीर्घ आयुष्याचा लाभ व्हावा किंवा मला आयुष्य प्राप्त व्हावं, तसं जर निसर्गाच्या नियमाला अनुसार भगवंत असे म्हणतात की जेवढं आपलं ठरलेलं असतं तेवढं आपल्याला आयुष्य प्राप्त होते, त्याच्यामध्ये अधिक काय आपण वाढू शकत नाही. पण तरीसुद्धा जर निरोग्य संपन्नता जर आपल्याला प्राप्त झाली, म्हणजे आरोग्याचा लाभ जर आपल्याला प्राप्त झाला, तर आपलं आयुष्य एक चांगल्या प्रकारे आपण जगू शकतो. मग जेवढं काही आपल्याला आयुष्य असेल तेवढ्या प्रकारे. तर एक वेळचा प्रसंग आहे बघा, आजच्या या निमित्ताने ताईचा जन्मदिवस आहे, तर त्या निमित्ताने एक छोट्याशा गाथेच्या संदर्भामध्ये तुम्हाला उपदेश करतो की मनुष्याचं आयुष्य कसं वाढत असतं किंवा मनुष्याला आयुष्य जर आपल्याला अधिक अधिक वाढून घ्यायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे. तर बघा, एक वेळचा प्रसंग, भगवंत श्रावस्ती नगरीमध्ये वास्तव्य करत होते आणि श्रावस्तीमध्ये नगरीमध्ये वास्तव्य करत असताना एक परिवार, पती पत्नी आपल्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला घेऊन भगवंताकडे जात असतात आशीर्वाद घेण्यासाठी. स्वतः त्यांना असं वाटतं की चला आपण भगवंताचा आशीर्वाद घ्यावा, मंगलमैत्री घ्यावी आणि आपलं जन्मलेलं जे काही बाळ आहे तर या बाळाला सुद्धा आपण आशीर्वाद द्यावा. तर ते दोघंही जण जेव्हा भगवंताला वंदन करतात तर भगवंत असे म्हणतात की तुम्हाला दीर्घ आयुष्य प्राप्त हो. परंतु जेव्हा
त्या बाळाला ते वंदन करायला लावतात. तर बाळाला वंदन करण्यासाठी लावल्यानंतर असं म्हटलं आहे की भगवंत त्यांना काही दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देत नाही. मग दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद नाही दिला तर त्या मातेपित्यांना असं वाटतं, ते विचारतात की भगवान, तुम्ही आम्हाला दीर्घ आयुष्य हो अशा प्रकारचे आपण म्हणालात, परंतु माझ्या बाळाने जेव्हा तुम्हाला वंदन केलं तर तुम्ही बाळाला दीर्घ आयुष्याचा काही लाभ दिला नाही किंवा आशीर्वाद दिला नाही, तर भगवान, माझ्या बाळावरती काही संकट आहे का? त्याला दीर्घ आयुष्य म्हणजे प्राप्त होणार नाही का? तर अशा प्रकारे ते उपासक भगवंताला विचारत असतात. तेव्हा भगवंत असे म्हणतात की हो, तुमच्या बाळाचं आयुष्य हे फार अल्प आहे, दीर्घ आयुष्याचा लाभ त्याला काही नाही आहे आणि त्यामुळे मी त्याला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद काही दिला नाही. तर मग ते दुःखी होतात, कष्टी होतात. त्यांना असं वाटतं की भगवान, आम्हाला तर नुकतंच म्हणजे बाळ झालेलं आहे आणि या बाळाला आयुष्य लाभलं पाहिजे. आपण म्हणत आहात ज्या अर्थी नक्कीच काहीतरी त्यामध्ये तात्पर्य असेल किंवा तथ्य असेल, तर भगवान, आमच्या बाळाचं दीर्घ आयुष्य म्हणजे लाभलं पाहिजे, त्याला दीर्घ आयुष्याचा लाभ झाला पाहिजे, तर मग तुम्ही काहीतरी करा. मग काय केलं पाहिजे? काहीतरी त्याला उपाय असेल. तर भगवंत असे म्हणतात की हो, त्याला उपाय आहे. जर तुम्ही म्हणजे 7 दिवसापर्यंत जर तुमच्या घरी परित देशना म्हणजे महापरित्राण पाठाची देशना किंवा परितदेशना जर तुम्ही केली सतत 7 दिवसापर्यंत, तर त्याच्यावरती असणारं जे काही संकट असेल तर ते पूर्णपणे त्याचं निवारण होईल. मग त्यानंतर मात्र त्याला दीर्घ आयुष्याचा लाभ प्राप्त होऊ शकतो. असं म्हटल्याबरोबर मग त्यांना वाटते साहजिकच ते म्हणतात की भगवान, असं जर असेल तर हरकत नाही, आजपासून भिक्खू संघासह भगवंताला आम्ही 7 दिवसापर्यंत सप्तमहोत्सवापर्यंत आमच्याकडे भोजनाचं निमंत्रण देत आहोत. आणि भगवंत त्यांच्याकडे मग तो तशा प्रकारची तयारी करतो, घरासमोर आपला मंडप टाकतो, पूर्णतः गावातील लोकांना निमंत्रित करतो आणि संपूर्ण भिक्खू संघासह आणि भगवंत स्वतः म्हणजे अगोदर भिक्खू संघ जातात असं म्हटलं आहे. आणि 7 दिवसापर्यंत अगदी रात्रंदिवस म्हणजे कुठल्याही प्रकारचा खंड न करता महापरित्राणाची देशना त्या ठिकाणी भिक्खू संघ करत असतो. शेवटच्या दिवशी भगवंत सुद्धा जातात आणि त्या ठिकाणी भगवंत पुन्हा त्यांना देशना देतात. तर देशना देत असताना भगवंत असे म्हणतात, अभिवादनसीलिस्स निच्चं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं. अशा प्रकारची देशना त्या ठिकाणी भगवंत देतात. तर असं म्हटलं आहे की या परित देशनेच्या द्वारा म्हणजे त्याच्यावरती असणारं जे काही संकट आहे, कारण परितदेशना आपण जेव्हा करत असतो तर बाह्य आपल्यावरती उत्पन्न होणारं जे संकट असेल, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला कळत आहे, समोर धोका आहे, अशी गोष्ट जेव्हा आपल्याला कळते तर त्या धोक्याला टाळण्यासाठी आपण आपल्याकडून प्रयत्न करत असतो. जसं आता आपल्याला गरमी होत आहे तर आपल्याकडे फॅनची व्यवस्था आपण केली की गरमी नष्ट करण्यासाठी आपण फॅनची व्यवस्था केली. जसं पावसामधून आपल्याला भिजायचं नाही आहे तर आपण छता घेतो, छता आपली व्यवस्था करतो. म्हणजे एखाद्या मनुष्याला जर एखादं संकट, मग बाह्य संकट सुद्धा असू शकते किंवा आध्यात्मिक संकट सुद्धा असू शकते, आपल्याला जर ती गोष्ट माहीत असेल, कारण भगवंत परचित्त ज्ञानी होते, भगवंत लोकांच्या चित्तातील भाव जाणत होते, तर त्याचा उपाय मात्र आपण अगोदर करू शकतो असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि भगवंताने भिक्खू संघाच्या द्वारा परितेषणा केल्यानंतर असं म्हटलं आहे बघा, साहित्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख आहे की ज्या बाळाचं आयुष्य फक्त 7 दिवसाचं असते, तर त्या बाळाचं आयुष्य 120 वर्षापर्यंत जगत असते आणि त्याचं नाव सुद्धा बौद्ध साहित्यामध्ये दीर्घ कुमार अशा प्रकारचं ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याला दीर्घ आयुष्याचा त्या ठिकाणी लाभ झाला. तर भगवंत असे म्हणतात की मनुष्याला दीर्घ आयुष्याचा लाभ का होतो, कसा होतो आणि काय केल्यानंतर मनुष्याला आयुष्याचा लाभ होतो? कारण या संसारामध्ये प्रत्येक मनुष्य सत्वाला असं वाटतं की मला दीर्घ आयुष्याचा लाभ झाला पाहिजे, मला आयुष्य प्राप्त झालं पाहिजे, मी दीर्घ आयुष्यापर्यंत जीवन जगलो पाहिजे. तर भगवंत असे म्हणतात, अभिवादनशीलिस्स, जो मनुष्य अभिवादनशील आहे, अभिवादनशील आहे, जो मनुष्य अभिवादन करत असतो सातत्याने, मग अभिवादन कोणाला करत असतो? तर अभिवादनशीलता ही बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांच्या प्रती असली पाहिजे. जसं आता वंदन करताना आपण काय म्हणतो की पंचांग प्रणाम केला पाहिजे. मग पंचांग प्रणाम आपण कशासाठी करतो? तर हे जे काय आपल्या शरीराचे पाचही अंग आहे, या पाचही अंगाच्या द्वारा आपण प्रणाम करत असतो. दोन्ही गोष्टी त्यामध्ये आहे. एक गोष्ट शारीरिक दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला असेल तर जो मनुष्य पंचांग प्रणाम करतो, साहजिक आहे त्या मनुष्याचं आरोग्य चांगलं आहे असं गृहीत धरावं. जो पंचांग प्रणाम करू शकत नाही, समजून घ्या त्याचं आरोग्य हे सदृढ नाही आहे. कारण ज्याचे गुडघे दुखतात, ज्याची कंबर दुखते, ज्याचे पाय दुखतात, मग लोक काय म्हणतात, "भंतेजी जरा पाय दुखायले, असं वंदन करू का?" आहे की नाही? लोक म्हणतात म्हणजे पाय दुखतात, आहे की नाही? कंबर दुखते, आरोग्य संपन्नता मनुष्याला ती काय प्राप्त होत नाही. असं समजून घेतो आपण भौतिक काळामध्ये की याचं आरोग्य बरोबर नाही आहे. अभिवादनशील केल्यामुळे आपल्या आरोग्याचा सुद्धा आपल्याला लाभ होत असतो. आणि जेव्हा आपल्यामध्ये नम्रता असते, एक नम्र भाव जेव्हा आपल्यामध्ये असतो, तर नम्रता भाव ज्याच मनुष्यामध्ये असतो ज्याच्यामध्ये राग नाही आहे, ज्याच्यामध्ये द्वेष नाही आहे, ज्याच्यामध्ये मोह नाही आहे, ज्याच्यामध्ये मीपणा, अहमपणा, गर्व ज्याच्या चित्तामध्ये आहे, ज्याच्या मनामध्ये अभिमान आहे, ज्याच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा अभिमान असतो मनुष्याला, तर अभिमान असणारा मनुष्य, गर्वाने युक्त असणारा मनुष्य कधी अभिवादनशीलता आपल्या जीवनामध्ये प्राप्त करू शकत नाही, कारण तो अभिमान करत नाही. कारण बघा, ही गोष्ट भगवंताच्या काळामध्ये सुद्धा भगवंताला भेटण्यासाठी जे जे लोक जात होते, तर काही लोक भगवंताला दुरूनच असे हात जोडायचे, काही लोक भगवंताला त्यांच्या गोत्राबद्दल, कुळाबद्दल विचारायचे, काही लोक भगवंताच्या आरोग्याबद्दल विचारायचे आणि काही लोक मात्र भगवंताला प्रणाम करायचे, काही लोक दान द्यायचे. सर्वच्या सर्वच लोक भगवंताकडे जाणारे सारख्याच मानसिकतेचे कधीही नसत. एक नाही, आणि साहजिकच आहे, जसं आपल्या समोर जेव्हा लोक येतात तर सर्व लोक काही सारख्या मानसिकतेचे नसतात. काही लोक वंदन करतात, ऐक ना, बसून भंतीजी आले बा, भंतीजीला वंदन केलं पाहिजे. काही लोक हात जोडतात, प्रणाम असं करतात. काही लोक जय भीम भंतेजी असं म्हणतात, ऐक ना, हात वर करून, म्हणजे वेगवेगळी प्रकारची प्रथा आहे. तर म्हणजे मनुष्याची जी भावना आहे जशा प्रकारची, ॲक्च्युअली त्याने असा जय भीम केला त्याच्यामध्ये सन्मान नाही असं बिलकुल नाही आहे, त्याच्याही मनामध्ये तो भाव असतो सन्मानाचा, परंतु सन्मान करण्याची एक पद्धती असते, नाही का? तर जो मनुष्य अभिवादनशील असतो, जो मनुष्य अभिवादन करत असतो आपल्या पाच अंगाने, जर तुम्ही जर बुद्धगयाला कधी गेलात बघा, म्हणजे वेगवेगळ्या देशाचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने भगवंताला प्रणाम करतात. तर बघा कधी टीव्हीवर तुम्ही सर्च करू शकता, ते तिबेटियन जे भिक्षू असतात बघा, आहे की नाही, तुम्ही बघितलं असेल कसं युट्यूबला वगैरे किंवा सोशल मीडियावर आता सगळ्या काही गोष्टी उपलब्ध आहेत आपल्याला. तर त्यांचे अधिष्ठान असतात, 100 जे असे अभिवादन, 200 अभिवादन, 500 अभिवादन, 1000 अभिवादन, त्यांचे अधिष्ठान असतात. आणि ते महाबोधी जे विहाराचा जो परिसर आहे तर त्या परिसरामध्ये पूर्ण ते अभिवादन करतात. मग त्यांचे अभिवादन करण्याची कशी पद्धत आहे, इथे पाय ठेवतात, डोकं ठेवतात, असे हात समोर करतात, पुन्हा वंदन करतात, पुन्हा जिथे हात होता तिथे डोकं ठेवतात, पुन्हा तिथे समोर जातात. म्हणजे अशा पद्धतीने 100 वेळा, 200 वेळा, 500 वेळा, 1000 वेळा, महिना महिना ते भिक्षू तिथे राहतात. म्हणजे त्यांची जी पद्धती आहे तशा पद्धतीने म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये आपण कशा प्रकारचं अभिवादन करतो, आपली जी श्रद्धा आहे, आपल्या मनामध्ये जो भाव आहे, तर त्या भावाच्या द्वारा आपण अभिवादनशीलता ही धारण केली पाहिजे. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, जो मनुष्य वृद्धांची सेवा करतो, ऐक, वृद्धांची सेवा करणारा बघा मनुष्य आपल्या जीवनामध्ये भगवंत असे म्हणतात सातत्याने तो सुखाला प्राप्त करतो. कारण वृद्धांची सेवा करणं हे आपल्या जीवनातील महान असं पुण्यकर्म आहे. बक्कुल नावाच्या भिक्खूला भगवंत उपदेश करत असतात, तर म्हणजे भगवंत असे म्हणतात की so dhammaṃ passati, so maṃ passati, म्हणजे जो धम्माला पाहतो तो मला पाहतो. भगवंत असे म्हणतात की ज्यांना असं वाटतं भगवंताची सेवा केली पाहिजे, बुद्धाची सेवा केली पाहिजे, प्रत्यक्ष रूपाने ज्यांना असं वाटतं मी बुद्धांची सेवा करावी, तर भगवंत असे म्हणतात त्याने रोग्यांची सेवा करावी, त्याने आजारी व्यक्तींची सेवा करावी, त्याने म्हाताऱ्या व्यक्तींची सेवा करावी. कारण जो मनुष्य आजारी व्यक्तींची, म्हाताऱ्या व्यक्तींची, आपल्या मातापित्यांची असेल, मग आपले माता-पिता असतील, आपले सासू-सासरे असतील किंवा आपल्या घरातील जे काही वडीलधारी लोक असतील, तर त्यांची आपण खूप चांगल्या प्रकारे सेवा केली पाहिजे. कारण सेवा करण्यासाठी बघा आपल्यामध्ये काही सद्गुणांचा विकास करावा लागतो. ऐक ना, सेवा करणं काय साधी आणि सोपी गोष्ट आहे का? सेवा करण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात सांगा बरं. म्हणजे सेवा तुम्हाला करायची समजा, एखाद्या आजारी व्यक्तींची तुम्हाला सेवा करायची, तर तुमच्यामध्ये कोणते गुण असले पाहिजे? म्हणजे एखादा व्यक्ती आजारी व्यक्तींची सेवा करतोय तर त्याच्यामध्ये कोणते गुण असले पाहिजे? आणखी सोपं करून सांगतो, एखादी नर्स समजून घ्या, नर्स, हॉस्पिटलमध्ये नर्स राहते, तर त्या नर्समध्ये ती नर्स रोग्याची सेवा करते, तर तिच्यामध्ये कोणते गुण असतात किंवा आपल्यामध्ये कोणते गुण असायला पाहिजे? सेवा करताना कोणता गुण असायला पाहिजे? एक आपल्यामध्ये करुणा असायला पाहिजे, ऐक ना? एक करुणा भाव आपल्यामध्ये असायला पाहिजे. जर आपल्यामध्ये जर करुणा भाव असेल तर आपण चांगल्या प्रकारे सेवा करू शकतो. आपल्यामध्ये मैत्रीभाव सुद्धा असला पाहिजे. आपल्यामध्ये जर मैत्रीभाव असेल तर आपण सेवा करू शकतो. आणखी आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, ऐक ना? सेवा करत असताना नम्र भाव सुद्धा आपल्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं. आणखी हा प्रसन्नता, म्हणजे प्रसन्नता जर असेल तर आपण सेवा करू शकतो. ठीक, प्रसन्नता सुद्धा सर्वात महत्वपूर्ण एक गोष्ट आहे बघा. एक हा इच्छा तर समजा, इच्छेशिवाय तर काहीच होत नाही. इच्छा असेल तर मार्ग दिसेल, ऐक ना? इच्छा नसेल तर काही नाही. आणखी एक महत्वपूर्ण गुण आहे, हा ते तर सद्भावना तर झालीच पाहिजे, पण सगळ्यात महत्वपूर्ण व्यक्ती म्हणजे गोष्ट अशी आहे की जो आजारी व्यक्ती आहे किंवा जो रोगी व्यक्ती आहे, तर त्या व्यक्तींच्या प्रती आपल्या मनामध्ये घृणा नसली पाहिजे. काय घृणा असते ना, म्हणजे एखादा आजारी व्यक्ती आहे किंवा मलमूत्रामध्ये पडलेला व्यक्ती आहे, जर मलमूत्रामध्ये पडलेला व्यक्ती असेल तर मनुष्याला काय वाटते? घृणा वाटते, आहे की नाही? म्हणजे घृणा वाटते मनुष्याला, किळस येते मनुष्याला. तर किळस, घृणा, मनुष्याच्या चित्तामध्ये जर किळस आणि घृणा जर नसेल तरच मनुष्य सेवा करू शकतो, अन्यथा मनुष्य सेवा बघा करू शकत नाही. आणि ती भावना कधी येऊ शकते? आपलं मन प्रसन्न असेल, आपलं मन आनंदी असेल, तर आनंदी भाव आपल्या चित्तामध्ये असेल तर आपण खूप चांगल्या प्रकारे म्हणजे सेवा करू शकतो. आणि सेवा भाव हा मनुष्याच्या जीवनामध्ये बघा अत्यंत महत्वपूर्ण आहे. भगवंताच्या काळामध्ये बघा एक भिक्षू मलमूत्रामध्ये म्हणजे पडलेला असतो आणि मलमूत्रामध्ये पडलेला असल्या कारणाने तो म्हणजे त्या श्रावस्तीमध्ये एवढी दुर्गंधी पसरते त्याच्या मलमूत्राची, कारण त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही, अन्य भिक्षू सुद्धा त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. मग एवढा दुर्गंध पसरतो तर ती गोष्ट भगवंताला भिक्षू सांगते, भगवान, अशा अशा प्रकारचा भिक्षू दुर्गंधाने युक्त पडला आहे. तर भगवंत त्याच्याकडे येतात, आनंदाला सांगते, आनंदा, गरम पाणी घे. गरम पाणी घेतलं जातं, भगवंत स्वतः जातात आणि त्याला स्वतः भगवंत आपल्या हाताने आंघोळ घालतात. आंघोळ घातल्यानंतर त्याचं जे वस्त्र आहे त्या वस्त्राला स्वच्छ करतात, दुसरं त्याला वस्त्र दिलं जातं, त्याच्या खाली बेडवरती दुसरं वस्त्र टाकलं जातं, पुन्हा त्याचं ते वस्त्र धुतलं जातं आणि पूर्ण भगवंत त्याची सेवा स्वतः आनंदाला आणि स्वतः भगवंत करतात. तर मग भगवंत विचारतात की तू म्हणजे अशा अवस्थेमध्ये पडला आहे तर तुझी कोणी सेवा करत नाही का? तू असा एखादा सेवक वगैरे ठेवला नाही आहे का? तर तुझी सेवा का करत नाही इतर भिक्षू? तर तो म्हणतो की भगवान, मीच कोणाची सेवा करत नाही. म्हणजे मी कधी कोणाचं ऐकलं नाही, मी कधी कोणाला चांगला बोललो नाही, मी कधी कोणाच्या कामी पडलो नाही, मी कोणाला चांगलं बोललो नाही, मी कोणाच्या कामी पडलो नाही, मी कोणाचा कधी शब्द ऐकला नाही आणि त्यामुळे भगवान माझी कोणी सेवा करत नाही. तेव्हा भगवंत संपूर्ण भिक्खू संघाला एकत्र बोलवतात आणि म्हणतात की भिक्षूनो, तुम्ही माता पितांना सोडून आले, तुम्ही बहीण भावांना सोडून आले, तुम्ही परिवाराला सोडून आले, तर एकमेकांचे तुम्ही माता बंधू आहात, एकमेकांचे तुम्ही आई वडील आहात, एकमेकांचे मित्र आहात, तर तुम्ही एकमेकांचे संपूर्ण आप्तेष्ट आहात, तर तुम्ही एकमेकांची सेवा केली पाहिजे. अशा प्रकारे भगवंताने तो भाव त्या ठिकाणी व्यक्त केला आहे. म्हणजे आपण जर कोणाच्या कामी पडत असेल, आपण जर कोणाच्या कामी पडत असेल तर आपल्या कोणीतरी कामी पडतं. आपण जर आपल्या माते-पित्यांची सेवा केली तर आपण अपेक्षा करू शकतो की आपले मुलं आपली सेवा करू शकतात. आपणच जर आपल्या माते-पित्यांची सेवा करत नसेल तर आपण काय अपेक्षा करावी की आपली कोणीतरी सेवा करेल, असं बिलकुलच होणार नाही. आणि त्यामुळे आपण अभिवादनशील असलं पाहिजे आणि वृद्धांची सेवा करणं आपण हा गुण धारण केला पाहिजे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात, अभिवादनसीलिस्स निच्चं वड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं. तर अभिवादनशील असणारा मनुष्य आणि वृद्धांची सेवा करणारा मनुष्य, चार गोष्टींची त्याची वृद्धी होत असते. चार गोष्टी त्याला प्राप्त होतात, चार गोष्टीची त्याच्यामध्ये वाढ होते. कोणती? आयुष्य, वर्ण, सुख आणि बल. या चार गोष्टी त्या मनुष्याला प्राप्त होत असतात. त्या मनुष्याचं आयुष्य वाढते, त्या मनुष्याचा वर्ण सतेज असतो, त्या मनुष्याला बल प्राप्त होते आणि तो मनुष्य सुखी सुद्धा असतो. कारण सेवा करणारा व्यक्ती बघा म्हणजे अत्यंत प्रसन्न असतो. सेवाभाव जर प्रामाणिकपणे असेल, सेवाभाव जर निर्मळ मनाने असेल, नाहीतर मग समजा आपल्या आईची सेवा करायची, आईची सेवा करण्यासाठी चांगला भाव असते आणि सासू सेवा करण्यामध्ये तो काय भाव नसते, आहे की नाही? म्हणजे ते आमचे भंतेजी हा खूप सांगतात चांगल्या चांगल्या पद्धतीनं, तर तो भाव नसला पाहिजे. म्हणजे सासूचा भाव वेगळा आणि आईचा भाव वेगळा असं बिलकुल नसलं पाहिजे. ती सुद्धा कुणाची तरी माता आहे, ती सुद्धा कुणाची तरी आई आहे. खरं तर सासूची चांगली सेवा केली पाहिजे, कारण त्याने तुम्हाला एवढा चांगला पती दिलेला असतो, आहे की नाही? सासूने एवढा चांगला पती दिला असतो, त्यामुळे सासूची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली पाहिजे. तसं माता म्हणजे वृद्ध लोक आपल्या परिवारातले कोणी जरी असतील, मग आपले सासू असेल, आपले सासरे असतील, आपली माता असेल, आहे की नाही? म्हणजे आपले वडील असतील किंवा आपले भाऊ असतील, बंधू असतील, म्हणजे घरातील कोणताही वृद्ध व्यक्ती असेल, आपल्यापेक्षा वयस्कर असेल, वडीलधारा असेल, तर त्याची खूप चांगल्या प्रकारे आपण सेवा केली पाहिजे. कारण सेवा करणाऱ्या मनुष्याला या चार गोष्टी बघा प्राप्त होत असतात. कारण आयुष्य कोणाला नको आहे, वर्ण कोणाला नको आहे, सुख कोणाला नको आहे, बल कोणाला नको आहे. आणि त्यामुळे आपण जर चांगल्या प्रकारचं कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, शिलाचं जर आपण सातत्याने पालन केलं, कारण शील पालन आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे बघा. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आयुष्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्ही शील पालन केलं पाहिजे. शील पालन करणारा मनुष्य हा दीर्घ आयुष्य त्याला प्राप्त होत असते. कारण शील पालन करणारा जर मनुष्य नसेल, तो प्राण्यांची हिंसा करत असेल, तो चोरी करत असेल, तो व्यभिचार करत असेल, तो खोटं बोलत असेल, निंदानास्ती करत असेल, चाडी चुगली करत असेल, व्यर्थ बडबड करत असेल किंवा नशापतन करत असेल, तर बघा आयुष्य आपलं कमी होत असतं. नशापतन करणारा मनुष्य आपण बघतो की तारुण्यामध्ये त्याला म्हातारपण येत असते आणि तारुण्यामध्ये म्हातारपण येऊन अगदी तारुण्यामध्ये सुद्धा नशापतन करणारे मनुष्य बघा मृत्यूला प्राप्त होत असतात. आणि त्यामुळे मनुष्य स्वतःच्या मनावरती कंट्रोल ठेवत नाही, मनुष्य स्वतः म्हणजे व्यसनेच्या आहारी जातो आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यसनाधीनता त्याच्यामध्ये प्राप्त झाल्यामुळे मनुष्य बघा म्हणजे अकाली अकाली मृत्यूला प्राप्त होत असतात. आणि त्यामुळे ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये मी खूप चांगल्या प्रकारचं आयुष्य प्राप्त केलं पाहिजे, मी खूप चांगल्या प्रकारचं सुखपूर्वक जीवन जगलो पाहिजे, कारण आपलं सुख आणि दुःख आपल्या स्वतःच्या कर्मावरती अवलंबून आहे. जर तुम्ही चांगल्या प्रकारचे कर्म करसाल, तुम्ही कुशल कर्म करसाल, तुम्ही पुण्यकर्म करसाल, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख प्राप्त होत असते. कारण भगवंत असे म्हणतात की मनुष्याचं जीवन बघा फार अल्प आहे, क्षणभंगुर मनुष्याचं जीवन आहे. केव्हा कधी कुठे मनुष्य मृत्यूला प्राप्त होईल याचं बिलकुल आपण शाश्वती देऊ शकत नाही. भगवंत असे म्हणतात की ज्याप्रमाणे कुम्हाराकडे म्हणजे मटके घडवलेले असतात, त्या बनवलेल्या मटक्यातील मटका कोणता कधी फुटेल हे आपण सांगू शकत नाही. अगदी तशाच प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्य कोणत्या क्षणी, कोणत्या अवस्थेला आणि केव्हा मृत्यूला प्राप्त होईल हे मात्र बिलकुल आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे सातत्याने सदा सर्व काळ आपण स्वतःच्या मनाला परिशुद्ध करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. भगवंत असे म्हणतात की हजारो वर्षाचं जर आपल्याला आयुष्य प्राप्त होत असेल आणि ते 100 वर्षाचं आयुष्य आपण दुराचाराने घालवत असेल, अकुशल कर्माने, वाईट कर्माने, पाप कर्माने, तर ते 100 वर्षाचं आयुष्य सुद्धा त्या मनुष्याचं फुकट आहे, व्यर्थ आहे. परंतु जेवढं मिळालेलं आयुष्य आहे आणि तेवढ्या मिळालेल्या आयुष्यामध्ये जर आपण शील पालन करत असेल, सदाचाराचं अनुसरण करत असेल, दान पुण्य करत असेल, प्रज्ञेचा अभ्यास करत असेल, म्हणजे एकंदरीत आपण चांगल्या प्रकारचं जीवन जगण्याचा जर प्रयत्न करत असेल, परोपकाराची भावना आपल्यामध्ये असेल, मैत्रीभाव असेल, करुणा असेल, तर सर्व प्रकारच्या सद्गुणाला जर आपण धारण करत असेल तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपल्याला हे पुण्य करण्याची एक सुवर्ण संधी प्राप्त होत असते. वर्षावासामध्ये भोजनदान देणे, वर्षावासामध्ये भिक्षूंना चीवरदान देणे, वर्षावासामध्ये जे जे काही आपण दान पुण्य करत असतो त्या सर्व प्रकारच्या दान पुण्यामुळे आपल्या जीवनामध्ये बघा महान आणि असीम पुण्याचा संचय आपण करू शकतो. कारण थोकन थोकन पुण्य करोती असं भगवंतांनी म्हटलं आहे. थोडे थोडे पुण्यकर्म, थोडे थोडे कुशल कर्म आपण आपल्या जीवनामध्ये केले पाहिजे. नाहीतर मग वेळ निघून गेली का मनुष्याला पश्चाताप होतो आणि मनुष्याला वाटतं की अरे वेळ तर निघूनच गेली. उदाहरण म्हणून ते कट करतो मी, पण सांगतो. आता वाघनगरला 1.5 महिना मला झाला, मग 1.5 महिना झाला तर ते लोकांना कसं वाटलं की काय नाही, चालूच राहते, चालूच राहते. आणि आता भोजनाच्या तारखा घ्यायले, काल पुढचा महिना बुक झाला 18 तारखेपर्यंत.
म्हणजे पुढच्या महिन्याच्या 18 तारखेपर्यंत तारखा बुक आहेत. आणि मग लोक यायला, "भंतेजी, आम्हाला तारीख." म्हणलं, "तुम्हाला तारीख आहे, तुमच्याकडे तर होतो एवढे दिवस, एवढे दिवस तुम्ही काय केलं तारखा, आता तुम्ही तारीख म्हणताय." म्हणजे पुढच्या बघा 18 तारखेपर्यंत तारखा पूर्ण बुक आहे, एकही तारीख खाली नाही आहे. मग आता पश्चाताप करता, "भंतेजी, मग आम्हाला काय दान?" म्हणलं, "तुम्ही काय झोपी गेलते काय एवढे दिवस? तुम्हाला दान म्हणजे तुमच्याकडेच राहतोय मी, दररोज प्रवचन करतो, तरी तुम्हाला सुचत नाही की भंतेजी बाहेर भोजनासाठी जातात, लोक निमंत्रित करतात." मी म्हटलं, जळगावमध्ये असंख्य श्रद्धा संपन्न उपासक आहेत, तर तुम्ही विचार करायला पाहिजे होतं की भंतेजी आपल्याकडे आहे. मग भंतेजी म्हटलं, "मग आता मग मी काय करू? मग तुम्ही तुमचं पाहून घ्या," आहे की नाही? तर म्हणजे अशा पद्धतीने संधी मनुष्याची निघून जाते, संधी आपल्या जवळच असते, आहे की नाही? तुझं आहे तुजपाशी परी तू जागा भुललासी असं म्हटलं आहे की नाही? सर्व काही आपल्याकडेच असतं, परंतु आपण मात्र विसरतो, आपल्या धुंदीमध्ये आपण राहतो आणि त्यामुळे कुशल कर्म करण्याची, पुण्यकर्म करण्याची बघा संधी आपल्या हातून हुकून जात असते. आणि संधी हुकून गेली का मग आपल्याला पश्चाताप होत असतो. भगवंत असे म्हणतात की पश्चाताप करून काही उपयोग होत नाही. जेव्हा आपल्याकडे संधी आहे, त्या संधीचा सदुपयोग आपण आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. संधी गेली का तो पुण्यकर्माचा भाव आपल्यापासून हुकून जात असतो. आणि त्यामुळे सातत्याने या वर्षावासाच्या काळामध्ये जेवढे जेवढे आपण पुण्यकर्म करू, कुशल कर्म करू, तसं शिलाचं आचरण करणे, दान पुण्य करणे, प्रज्ञेचा अभ्यास करणे, सातत्याने आपण हे कर्म केले पाहिजे. म्हणजे थोडे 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 पुण्याचा संचय आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, कारण पुण्याचा संचय हाच आपल्या सुखाचा आधार आहे. जो मनुष्य आपल्या जीवनामध्ये जेवढे अधिक अधिक पुण्यकर्म करत असतो, तर त्या मनुष्याच्या जीवनामध्ये तो सुखाचा आधार ठरत असतो. आणि जो मनुष्य अकुशल कर्म करतो, पाप कर्म करतो, वाईट कर्म करतो, तर त्या मनुष्याचा तो दुःखाचा आधार, दुर्गतीचा आधार ठरत असतो. कारण दोन्ही कर्म मनुष्याला सारख्याच स्वरूपामध्ये फळ देत असतात. तुम्ही जर अकुशल कर्म केलं, वाईट कर्म केलं, पाप कर्म केलं, तर त्याचे परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागतात. तुम्ही जर चांगलं कर्म केलं, कुशल कर्म केलं, तर त्याचे सुखपूर्वक परिणाम सुद्धा तुम्हाला मिळत असतात. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये सदा सर्व काळ कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे, दान कर्म करावे. आपण सर्व धार्मिक आहात, त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये आपण शील पालन करता, प्रज्ञेचा अभ्यास करता, दान पुण्य करता. या संपूर्ण आज जे सपनाताईंचा वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्ताने ताईला भावी जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. ताईंच्या इच्छित आणि प्रार्थित मनोकामना ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो. तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झाल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना वेळेच्या अभावी या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.